नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपलं नॅचरल सेक्च्युअल पॉवर वाढवण्यासाठी किंवा एनर्जी वाढवण्यासाठी आपण असे कोणते फ्रूट्स आपण घ्यायला पाहिजे ज्यामुळं आपल्याला आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये जे काही विटॅमिन्स पाहिजे, जे काही आपल्याला अँटीऑक्सिडंट पाहिजेत किंवा जे काही आपल्याला म्हणजे हार्मोन्स पाहिजेत ते आपल्याला म्हणजे भरून देण्यासाठी कोणते फ्रूट्सचं आपण सेवन करायला पाहिजे. अशाच एका फ्रूटविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा मार्गदर्शन करीत आहे आणि माझ्या क्लिनिकद्वारा तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही जायची गरज पण पडली नाही पाहिजे आणि नॅचरली तुम्ही घरी कसे बरे होऊ शकता किंवा तुमच्या लैंगिक समस्यावर कशी मात करू शकता तोच या व्हिडिओद्वारा मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक मराठी बांधवांना माझ्या व्हिडिओचा काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे आणि काही ना काही चांगलं प्रॉपर सेक्स एज्युकेशन पण मिळालं पाहिजे. कारण मी प्रत्येक विषयावर चांगले व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच या व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओद्वारा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, असंच एक फ्रूट्स आहे ज्याला आपण सफरचंद म्हणतो, सेब म्हणतो किंवा ॲपल म्हणतो. ॲपल हे खूप चांगलं फ्रूट्स आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगायची गरज नाही आहे, कारण याच्यामध्ये खूप चांगले मध्ये तुम्हाला बेनिफिट मिळू शकतात. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट तुमचं सेक्च्युअल पॉवर आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी हे फ्रूट्स तुम्हाला कसं मदत करू शकतं, कारण की रोजचं तुम्ही जर एक ॲपल घेतलं तर तुमची हार्ट हेल्थ चांगली इम्प्रूव्हमेंट होऊ शकते आणि हार्ट इम हेल्थ जर इम्प्रूव्ह झाली तर तुमचं इरेक्शन पण प्रॉपर तुम्हाला मिळू शकतं. दुसरी गोष्ट, ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी या फळाचा आपल्याला उपयोग करता येऊ शकतो. बऱ्याच वेळा माझ्याकडे डायबिटिकचे पेशंट असतात, ते जेव्हा मला विचारतात की कोणतं फ्रूटचं सेवन करायला पाहिजे तर मी त्यांना सांगतो सफरचंद is the best for you, कारण म्हणजे ब्लड शुगर लो करण्यासाठी आपल्याला हे मदत करतं आणि ब्लड शुगर जर लो झाली तर आपल्या इरेक्शनमध्ये चांगला आपल्याला बेनिफिट आणि इम्प्रूव्हमेंट मिळू शकते. तिसरी गोष्ट, आपली व्हॅस्क्युलर हेल्थ. आपल्या व्हॅस्क्युलर हेल्थला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स वगैरे असल्यामुळं किंवा अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळं आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी केल्यामुळं आपल्या हृदयाच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याला चांगलं इम्प्रूव्हमेंट करण्या केल्यामुळं आपल्याला चांगलं हेल्दी इरेक्शन मिळू शकतं. त्याच्यामध्ये याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टी आहे, कॅन्सरपासून आपल्याला दूर ठेवतं. बाकी इतर गोष्टी याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं त्याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, B one, B six, B twelve vitamins आहेत जे आपल्याला चांगले बेनिफिट आपल्याला न्यूरोटॉनिक म्हणून देऊ शकतात. आणि झिंक आणि बाकी इतर व्हिटॅमिन्स असतात ते आपल्याला टेस्टोस्टेरॉन प्रॉडक्शन प्रोडक्शन वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतात आणि इनडायरेक्ट आपल्याला स्ट्रॉंग आणि हेल्दी इरेक्शन मिळण्यासाठी हे सफरचंद आपल्या लाईफमध्ये डेफिनेटली सेक्च्युअल लाईफमध्ये तरी आपल्याला बेनिफिट देतं.
कारण की प्रत्येक डॉक्टरांकडे तुम्ही जासाल तर सफरचंद तुम्हाला नक्कीच ॲडवाईस करतील, कारण की याचे बेनिफिट खूप सगळं म्हणजे फ्रूट्समध्ये सगळ्यात चांगले बेनिफिट याच्यामध्ये आहे, कारण याच्यामध्ये जास्त गोडवा नसतो, हे घेतल्यामुळे काही साखर वाढत नाही. त्याच्यामुळे हे फ्रूट्स आम्ही कॉमनली प्रत्येक पेशंटला, डायबिटिक और नॉन डायबिटिक डायबिटिक पेशंटला आम्ही ॲडवाईस करतो. तर मित्रांनो, हे कसं घ्यायचं आहे तुम्हाला माहीतच आहे. चांगलं वॉश करून हे साल्टासकट काढायचं आहे. काही लोक याचे साल्टं काढतात, तर तसं न करता, कारण की साल्टामध्ये भरपूर मात्रामध्ये आपलं स्टार्च असतात, त्याच्यामुळं काय असतं की जेव्हा तुम्ही हे घेता तेव्हा तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमला किंवा कॉन्स्टिपेशनला दूर करण्यासाठी हे तुमचं जे साल्ट असते तुम्हाला नक्कीच मदत करतं. तर साल्ट न काढता डायरेक्ट तुम्ही कट करा आणि डायरेक्ट त्याचे कट पीस करून तुम्ही फक्त पीस पीसेसमध्ये हे तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता. तर मित्रांनो, daily one apple is sufficient for you. तर डेली एक ॲपल तुम्ही घेत असाल तर नक्कीच तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला छोटे मोठे laingik samsya असतील तर त्या दूर करण्यास हे फ्रूट्स तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. आणि आजपासून तुम्ही हे फ्रूट नक्कीच सेवन करा आणि एक महिन्यानंतर मला नक्की कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.